ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. काश्मीरच्या लाल चौक भागात कडाक्याच्या थंडीतही भारतीय सैन्याकडून चोख असा पहारा देण्यात येतोय. काश्मीरमध्ये हाय अलर्ट देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर लाल चौकात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. लाल चौक भागाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव कुलकर्णी यांनी.
हा सूर्योदय आहे काश्मीरमधल्या श्रीनगरमधला, आशांचा, आकांक्षांचा आणि स्वप्नांचा हा सूर्योदय. मात्र या सूर्याच्या किरणांमुळे नाही तर वेगळ्या कारणानं आज श्रीनगर हे प्रचंड प्रचंड तापलेलं आहे. एकीकडे आपण बघतोय मायनस डिग्रीमध्ये असलेलं इथलं तापमान आणि त्याच वेळेला मात्र वेगळ्या कारणांनी पेटलेलं, तापलेलं हे श्रीनगर. आता आपण आहोत श्रीनगरमधल्या लाल चौकामध्ये. अनेकदा आपण ऐकलेलं आहे लाल चौकाविषयी असं म्हटलं जायचं की भारताचा तिरंगा इथं फडकवून दाखवा, मात्र आज तशी परिस्थिती नाहीये. आज मोठ्या संख्येनं सैनिक जे आहेत ते इथं तैनात आहेत. मात्र इथंच अनेकदा आपण बघितलंय मोठ्या प्रमाणात दगडफेक केली जाते, अनेकदा आपल्या सैनिकांना इथं लक्ष्य केलं जातं. आज मात्र श्रीनगर पूर्णपणे बंद आहे. काल आणि आज इथल्या हुरियतनी श्रीनगर बंदची हाक दिलेली आहे. आपल्याला माहिती आहे थर्टी फाय ए वरती सध्या सुनावणी सुरू आहे आणि त्याच्या त्याचा निषेध करण्यासाठी हुरियतनं ही बंदची हाक दिली. संपूर्ण दुकानं जी आहेत लाल चौकामधली ही सध्या बंद आहेत. आपण बघतो सकाळची वेळ आहे, प्रचंड थंडी आहे, त्यामुळे तसं उशिराच खरं तर जाग येत येत असते श्रीनगरला एरवी. मात्र सकाळी सकाळी काही दुकानं तर नक्की उघडलेली असतात. मात्र आज आपण बघतोय संपूर्ण श्रीनगर जे आहे ते ठप्प आहे, बंद आहे, कारण दोन दिवसांची इथल्या हुरियतनं दिलेली ही बंदची हाक. मात्र त्याचबरोबर या भागात मोठ्या प्रमाणात सध्या बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे, कारण इथेच मोठ्या संख्येनं अनेकदा स्थानिक येतात ज्यांची माथी भडकलेली आहेत, आपल्या सैनिकांना लक्ष्य करतात, दगडफेक करतात आणि आपण बघतोय कशा प्रकारे बॅरिगेटिंग्स लावण्यात आलेले आहेत. सैनिक जे आहेत ते चोवीस तास इथं जागता पहारा जो आहे तो देत आहेत आणि अर्थात कुठची अप्रिय घटना होऊ नये यासाठी इथे पूर्णतः काळजी आपल्या सैनिकांकडे सध्या तरी घेतली जाते. आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठा धोका आणि तो म्हणजे जे स्लीपर सेल्स पाकिस्तानचे आहेत, जे दहशतवादी त्यांनी पेरून ठेवलेले आहेत, ज्यांना काही स्थानिकांची, इथले सगळे स्थानिक काही वाईट नाही आहेत, मात्र काही स्थानिकांची फूस आहे, काही स्थानिक त्यांना आसरा देतात आणि ते इकडे येऊन कधी हल्ला करतील हे काही सांगता येत नाही, एखादा ग्रेनेड येऊन फेकून जातात आणि त्यामुळे सध्या तरी पूर्णतः सिक्युरिटी जी आहे ती शार्प ठेवण्यात आलेली आहे, हाय अलर्टवरती ठेवण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन राकेश सह मी वैभव कुलकर्णी, श्रीनगर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.